शेतकरी मित्र हो, टोमॅटो पिकात फळांवर जर डाग किंवा छिद्रे पडलेले दिसले तर समजा त्या फळांवर फळमाशीचा प्रादुर्भाव झालेला आहे. आता ही फळमाशी पहिले फळाला काय करते, डंक मारते, त्यात अंडी घालते, त्या अंड्यातून अळी बाहेर निघतात आणि त्या फळांमध्ये ते फळांचं पूर्ण गर खाते आणि त्या फळांमध्ये हळूहळू त्या फळांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान करते. त्यानंतर तुम्ही कितीही फवारणी केली तर त्या फळांवर काही नियंत्रण किंवा त्या अळीवर नियंत्रण तुम्हाला मिळू शकत नाही. तर मी तुम्हाला असा एक आज सोपा उपाय तुम्हाला सांगणार आहोत, तो म्हणजे काय, फेरोमेन ट्रॅप. तर फेरोमेन ट्रॅप आपण त्याला कामगंध सापळा किंवा fruitfly trap असेही म्हणतो. आता फेरोमेन ट्रॅप कसं काम करतो ते आपण बघू. फेरोमेन ट्रॅप हा प्लास्टिकचा आकाराचा एक ग्लाससारखा ट्रॅप आहे. त्यात एक लाकडी ठोकळा अडकलेला असतो. त्या लाकडी ठोकळ्याला आपण ल्यूर असं म्हणतो. त्या ल्यूरमध्ये न मादी माशीचा गंध असतो आणि ते जे सर्व प्लॉटवरचे नर आहेत त्या गंधकडे आकर्षण होतात आणि त्या लूरकडे अट्रॅक्ट होऊन त्या ट्रॅपमध्ये अडकतात. ते त्यानंतर ते मरतात आणि नरांची संख्या ही मोठ्या प्रमाणावर कमी झालेली असते. त्यामुळे काय होतं, नर आणि मादी माशीचं मिलन न होता ती मादी माशी कमीत कमी अंडे घालते किंवा अंडी घालू शकत नाही. त्यामुळे ते फळांचं क होणारं जे खराब होण्याचं प्रमाण आहे ते कमी होतं. त्यानंतर आपण बघू की कामगंध सापळा किंवा फळमाशी ट्रॅप किंवा फेरोमेन ट्रॅप लावताना मेन एकच काळजी घ्या की तो लावताना चार ते पाच फुटावर लावावा. त्या लावल्यानंतर एकरी त्याचं प्रमाण आहे दहा ते पंधरा फळमाशी ट्रॅप तुम्ही लावावे. आणि शेवटचं म्हणजे ते फळमाशी ट्रॅपचे जी ल्यूर आहे ते तुम्ही पंचेचाळीस दिवसाच्या आत बदलवणं गरजेचं आहे. तर धन्यवाद.